महाराष्ट्रातील शेतकरी सध्या मोठ्या आर्थिक संकटात सापडले असताना राज्यातील एकोणीस जिल्ह्यांमध्ये पन्नास हजार ते दीड लाखांहून अधिक शेतकरी बँकांचे कर्ज थकल्याने नॉन परफॉर्मिंग असेट म्हणून घोषित झाले आहेत. राज्यस्तरीय बँकर समितीच्या अहवालानुसार एकूण एकवीस लाखांहून अधिक शेतकऱ्यांकडे बत्तीस हजार कोटी रुपयांची थकबाकी असल्यामुळे बँकांनी शेतकऱ्यांना वसुलीच्या नोटिसा पाठवण्यास सुरुवात केली आहे. आता हे जे सरकार आहे हे एवढं थर्ड क्लास सरकार आहे, यांना शेतकऱ्यांची कर्जमाफीचा विचार तर सोडा, परत शेतकऱ्यांकडून हे कर्जमाफी सोडून कर्ज वसुलीसाठी आता हे तगादा लावताना दिसत आहे. ना याच्यामध्ये सरकार काही इंटरफेअर करत आहे ना कोणीच याच्यामध्ये लोकप्रतिनिधी बोलताना दिसत आहे. शेतकरी मरतोय, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी होत नाहीये. काय आहे मित्रांनो, सविस्तर जाणणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. राज्यातील शेतकरी दुष्काळ, अतिवृष्टी आणि कमी हमीभाव यासारख्या समस्यांनी आधीच अडचणीत असताना बँकांकडून घेण्यात आलेले पीक कर्ज आणि मुदत कर्जाची परतफेड करणे अनेकांना शक्य झाले नाही. या राज्यस्तरीय बँकर समितीच्या अहवालानुसार सोलापूर, यवतमाळ, जालना, बीड, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, अमरावती, धाराशिव, अकोला, छत्रपती संभाजीनगर, परभणीसारखे जळ जळगाव, नाशिक, नागपूर, वर्धा आणि अहिल्यानगर या एकोणीस जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक थकबाकीदार शेतकरी असताना आपल्याला दिसत आहेत. काही जिल्ह्यांमध्ये थकबाकी आणि शेतकऱ्यांची संख्या खालीलप्रमाणे आपल्याला दिसते. सोलापूरमध्ये पंच्याऐंशी हजार शेतकरी आणि सव्वीसशे एक्क्याऐंशी कोटी रुपये थकबाकी आहे. यवतमाळमध्ये एक लाख तीन हजार आठशे बावीस शेतकरी, जालनामध्ये एक लाख पंचावन्न हजार शेतकरी, बीडमध्ये एक लाख अडतीस हजार शेत शेतकरी, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक्क्याण्णव हजार शेतकरी. या शेतकऱ्यांकडून आता सरकारकडून कर्जमाफीची अपेक्षा ठेवली होती. दोन हजार चोवीसच्या निवडणूक प्रचारामध्ये मुख्यमंत्र्यांनी बेंबीच्या देठापासनं शेतकरी बळीराजाला सातबारा कोरा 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 असा करू, ते बेंबीचं देठ गायब झालंय आणि आता ते आश्वासन देखील गायब झालं आहे. शिवसेना आणि काँग्रेससह इतर पक्षांनीही आपल्या जाहीरनाम्यात कर्जमाफीचे वचन दिले होते, मात्र त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचं आश्वासन फोल तर ठरणार होतं आणि शिंदेच्या हातात तर काहीच नाही आहे. ओके, आणि म्हणूनच आता बँकांनी शेतकऱ्यांकडे नोटिसा पाठवायला सुरुवात केली. कर्जमाफीबाबत सरकारने अनेकदा आश्वासनं दिली असून दोन हजार चोवीसमध्ये दोनशे एकसष्ट सहकारी जलसिंचन योजनांसाठी एकशे बत्तीस कोटी रुपयांचे कर्ज माफ केले होते, परंतु व्याजासह ही रक्कम तीनशे बावन्न कोटींवर गेली आहे. सरकार विधानसभेत आश्वासन दिले होते की शेतकऱ्यांना जमिनी जप्त होऊ देणार नाही, परंतु मंत्रिमंडळाची परवानगी मिळणे बाकी आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी तांत्रिक अडचणींमुळे कर्जमाफीचा निर्णय लांबणीवर टाकला आणि शेतकऱ्यांना टांगणीवर लावलंय. आता या सगळ्या गोष्टींमध्ये राज्य सरकारने पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कर्जमाफीबाबत एक समिती स्थापन करण्याची घोषणा केली होती. आता ही समिती गरजू शेतकऱ्यांना प्राधान्य देईल आणि मोठ्या परफॉर्मन्स मालकांना कर्जमाफीपासून वगळेल, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं होतं.
आता या सगळ्या गोष्टींमध्ये अटकतो कोण आहे? तर तो आपला शेतकरी राजा अटकतोय. या यांना काही फरक पडताना दिसत नाही आहे. शेतकरी मर मर मरतोय आणि आता आश्वासन फोल ठरलं, मुख्यमंत्री फोल ठरला, उपमुख्यमंत्री दोघं फोल ठरले, अटकला तो आपला शेतकरी राजा. कधी शेतकरी माफ, कर्जमाफी माफ तर होणार नाही. या बँकांची जो काही तगादा आहे तो तगादा सुरूच आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सरकारविषयी? खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.